ओम काळेश्वरी. नमस्कार मित्रांनो, मी GURUVARY UMESHPAPPA TAGUNDE, राहायला पुणे, वारजे माळवाडी. आज आपल्या दरबारामध्ये मी आईसाहेबांना घरी पोळ्यांचा नैवेद्य केला आहे. दर अमावस्या पौर्णिमेला आईसाहेबांना पोळ्यांचा नैवेद्य असतो व इतर वेळेस जे काय आपण घरामध्ये भाजी भाकरी चपाती करणार आहे त्याचा नैवेद्य दाखवत असतो. तर आता आपण बऱ्याच जणांना माहिती नाही आहे की नैवेद्य कसा दाखवायचा. आता मी आखाड महिन्यामध्ये काळूबाईला, तुळजापूरला बऱ्याचशा अशा मंदिरात गेलो. तसंच आमच्या इथं जवळपास छोटी मंदिरं पण आहेत, त्या पण मंदिरात पाया पडण्यासाठी गेलो. तर बऱ्याच ठिकाणी मंदिरामध्ये प्रसाद असा पायंदळी आलेला मी पाहिला. पुरणपोळीचे नैवेद्य घरातील महिला एवढं यथा मनेभावे नैवेद्य करतात, श्रद्धेने नैवेद्य करतात आणि तो नैवेद्य आपण मंदिरामध्ये ठेवतो तर तो नैवेद्य बऱ्याच वेळा इतरांच्या पायाखाली येतो किंवा तो नैवेद्य बरेच जण उचलून कचऱ्यामध्ये पण फेकून देतात. तर तुम्ही अशा पद्धतीने नैवेद्य मी आता दाखवतो, अशा पद्धतीने नैवेद्य दाखवा. तसा नैवेद्य पायंदळी येईल असं मंदिरात नैवेद्य ठेवू नका, कारण आपण नैवेद्याचं ताट हे देवाला दाखवून ते 5-10 मिनिटं देवासमोर ठेवून तो प्रसाद म्हणून ते ताट आपण खायचं असतं. तर तुम्ही आता मी नैवेद्य कसा दाखवते ते पहा. आणि बऱ्याच घरामध्ये पण महिला देवासमोर ताट ठेवतात, पाणी ओवाळतात आणि नैवेद्य दाखवला असं त्यांना वाटतं की आता नैवेद्य आपला हा देवापर्यंत पोहोचला, पण असा नैवेद्य देवापर्यंत पोहोचत नाही. आता मी तुम्हाला जी काही पद्धत माझ्या गुरूंनी मला शिकवले ती पद्धत दाखवतो आणि आजपर्यंत मी त्या पद्धतीवरती चालत आलोय. त्याच्यामुळं आज या दैवतामध्ये इतका तेज आणि हसमुखपणा आहे. तर आपण आपल्या देवामध्ये देवपण आणायचं काम हे आपलं असतं. आपण जशी मनापासून भक्ती उपासना करतो तसं आपल्या देवामध्ये देवपण उतरत असतं. तर तुम्ही आता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा की आपण देवाला नैवेद्य कशा पद्धतीने दाखवायचा आहे. तर सर्वप्रथम आपल्याला ज्या ठिकाणी नैवेद्य दाखवायचा आहे तर त्या जागेवरती थोडंसं पाणी ओतून ती जागा आपल्याला शुद्ध करून घ्यायची आहे. आणि ती जागा शुद्ध केल्याच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी पहिलं हळदी कुंकाचं स्वस्तिक काढून घ्यायचं आहे, कारण हे स्वस्तिक शुभतेचं प्रतीक आहे, म्हणून आपल्याला हळदी कुंकाने त्या ठिकाणी स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. तर आता हे स्वस्तिक तुम्हाला एवढं काय व्यवस्थित दिसणार नाहीये, कारण इथं हे हिरवं गवत आहे, त्या गवतामुळे तुम्हाला दिसणार नाही. आणि त्यावरती नंतर आपण ह्या अशा अक्षदा वाहून घ्यायच्यात. ह्या अक्षदा ह्या नेहमी देवाला वटी भरताना किंवा अक्षदा वाहताना तांदूळ नेहमी अख्खे असावेत, कणी किंवा तुकडा नको आहे. आणि जर तुम्हाला नाहीच अख्खे तांदूळ मिळाले तर श्रद्धेने तुम्ही कणी जरी वाहिले तर ती देवापर्यंत पोहोचणार आहे. शेवटी कसं आहे, आपल्या सर्व भक्तीचा पण भाग असतो, त्यामुळं तुम्ही कणी जरी वाहिले तरी ही देवापर्यंत पोहोचणार आहे. ही आपल्या मंदिरातली काळूबाई. उघडं कर.
आणि ही आपल्या मंदिरातली तुळजाभवानी. तर आता आपण हळदी कुंकू वाहून घेतले पूर्ण व्रत. तर आता आपण हात स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. सांग ना तसं. हां, त्यानंतर आपण त्या ठिकाणी हे ताट ठेवायचं आहे आणि ताट ठेवल्यावरती नेहमी पोळी किंवा चपाती आपण नैवेद्यावर ठेवताना 2 पोळ्या ठेवायच्यात किंवा 2 चपाती ठेवायचे. त्यानंतर आता हा सर्व नैवेद्य आपण आईसाहेबांच्या समोर ठेवला की हा सर्व नैवेद्य आपण भात, भाजी, आमटी जे काय प्रसाद केलेला आहे तो प्रसाद सर्व आपण हातामध्ये घ्यायचा आहे. आणि नैवेद्यामध्ये पापड वापरताना तुम्ही तांदळाचे पापड वापरा, हां, उडदाचा पापड घेऊ नका. तसंच आपण आता नैवेद्य हातामध्ये घेतलेला आहे. आईसाहेबांना आपण ज्यावेळेस नैवेद्य दाखवतो त्यावेळेस आपण आपल्या नाकावरती हात ठेवायचा आहे, कारण आपल्या शरीरामध्ये ऑक्सिजन आपण घेत असतो, कार्बन डायऑक्साईड सोडत असतो. तसंच आपण सकारात्मक गोष्टी आपल्या शरीरामध्ये घेत असतो आणि नकारात्मक गोष्टी शरीरातल्या बाहेर सोडत असतो. म्हणून आईसाहेबांचा नैवेद्य दाखवताना नाकावरती हात ठेवायचा आहे की आपला सोडलेला श्वास त्या प्रसादावरती गेल्यावरती तो प्रसाद अशुद्ध होतो. म्हणून आपण नाकावरती हात ठेवून देवीला प्रसाद दाखवायचा आहे. आई अंबाबाई, आई काळूबाई, आई यल्लामा देवी, मळाई देवी भोजनाला या. तर आपण अशा पद्धतीने आईसाहेबांना भोजनाला या असं आमंत्रण करून त्यांच्या मुखाला हा प्रसाद लावायचा आहे. म्हणजे आईसाहेब आपल्या दरबारामध्ये, आपल्या घरामध्ये भोजनासाठी येणार आहे. तर असा देवीच्या मुखाला नैवेद्य दाखवायचा आहे. आता माझ्या मंदिरामध्ये 4 दिवे आहे, तर 4 दिवे आहे तर एक जरी नैवेद्याचं ताट करून आपण नैवेद्य दाखवला तरी चालतो, कारण ह्या एकाच गाभाऱ्यात सर्व दैवत बसलेले आहेत, त्यामुळं ह्या सर्व देवांना एकच नैवेद्य दाखवला तरी चालतोय. आता आपण आईसाहेबांच्या मुखाला पाणी पण लावलेलं आहे आणि थोडंसं पाणी हातावरती घेऊन आपण ताटाभोवती फिरवायचं आहे. नमस्कार करून हेच ताट आपण भोजनासाठी घ्यायचं आहे. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे बोल भवानी माता की जय. काळूबाईच्या नावानं चांगले.